शिवाजी विद्यापीठांतर्गत वकिलीचा अभ्यासक्रम करणाऱ्या विद्यार्थ्यांना पदवी घेण्यासाठी ठराविक मुदत आहे. पण corona महापुराच्या काळात अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाही. जिल्ह्यातील पंच्याऐंशी विद्यार्थ्यांची मुदत उलटून गेली आहे. आता त्यांना परीक्षेचे अर्ज भरण्यास शिवाजी विद्यापीठानं मनाई केली आहे. पण विद्यापीठानं आपल्या अधिकारात एक वर्ष वाढवून द्यावं अशी मागणी करत विधी विद्यार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलंय.
वकिलीचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांना काही मुदत असते. तीन वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी सहा वर्ष आणि पाच वर्षाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी आठ वर्षापर्यंत परीक्षा देण्याची मुदत आहे. पण कोरोनाच्या काळात अनेक विद्यार्थी आजारी पडले, तर महापुराच्या काळात काही विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाही. Kolhapur जिल्ह्यातील पंच्याऐंशी विद्यार्थ्यांची परीक्षा देण्याची सहा वर्षाची अट उलटून गेली आहे. त्यांना यावर्षी परीक्षेचे अर्ज भरण्यासाठी शिवाजी विद्यापीठानं मनाई केली आहे. पण विद्यापीठ आपल्या अधिकारात या विद्यार्थ्यांना एक वर्ष वाढवून देऊ शकतं असा दावा करत त्या पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठानं अशा प्रकारे विद्यार्थ्यांना एक वर्ष मुदतवाढ दिली आहे. मग शिवाजी विद्यापीठ तशी मुदतवाढ का देऊ शकत नाही असा सवाल या उमेदवारांनी उपस्थित केलाय. दरम्यान भाकपच्या विद्यार्थी विभागानं या आंदोलनाला पाठिंबा देत विधी शाखेच्या विद्यार्थ्यांना एक वर्ष मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे.